महायुती सरकारनं गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठा गाजावाजा करत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली होती. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. सुरुवातीला निवडणुकीपूर्वी सरसकट महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला होता. या योजनेतील महिलांच्या अर्जाची छाननी गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. अनेक गैरप्रकार, त्याचबरोबर पुरुषांनी देखील बनावट केलेल्या खात्यांच्या बँक खात्याच्या आधारे पैसे घेतल्याचा प्रकार समोर आला होता. त्यानंतर आता 2652 सरकारी महिलांनी लाडक्या बहिणी योजनेचा गैरफायदा घेतल्याची माहिती देखील समोर आली. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या सरकारी कर्मचारी महिलांकडून राज्य सरकार वसुली करणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. 1,20,000 सरकारी कर्मचाऱ्यांनी तपासणी केल्यानंतर ही आकडेवारी समोर आली आहे. आणखी 6 लाख सरकारी कर्मचाऱ्यांनी लाडक्या बहिणीसाठी पडताळणी होणार आहे. सामान्य प्रशासन विभागाने माहिती व तंत्रज्ञान विभागाला 1,60,000 सरकारी कर्मचाऱ्यांचा डेटा उपलब्ध करून दिला होता. या डेटामधील UID मार्फत चौकशी केल्यानंतर 2652 महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे उघड आले. या महिलांनी ऑगस्ट 2024 पासून ते एप्रिल महिन्यापर्यंत प्रत्येकी 13,500 रुपये घेतल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राज्य सरकार आता या महिलांकडून 3 कोटी 58 लाख रुपयांची वसुली करणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या नियमावलीत सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा फायदा होणार नाही असे स्पष्ट असतानाही वर्ग 3 व वर्ग 4च्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याची माहिती आहे. तर लाडकी बहीण योजना आणि नमो शेतकरी योजना अशा दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या 7,70,000 महिलांचा हप्ता फेब्रुवारीपासून बंद करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही हे शासन निर्णयात स्पष्टपणे नमूद असतानाही अनेक शासकीय महिला कर्मचाऱ्यांनी नियम झुगारून या योजनेचा लाभ घेतल्याचे उघडकीस आले. वर्ग 3, वर्ग 4 मधील अनेक महिला कर्मचाऱ्यांनी अर्ज भरून थेट पैसे उचलले. ही गंभीर बाब असून आता शासनाने कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या माहितीनुसार आतापर्यंत 1,20,000 सरकारी कर्मचाऱ्यांनी तपासणी झाल्यानंतर त्यात 2652 महिला कर्मचाऱ्यांनी शासनाच्या निधीतून अनधिकृत रक्कम घेतल्याचे निष्पन्न झाले. या कर्मचाऱ्यांनी मिळून सुमारे 3 कोटी 58 लाख रुपये उचलले असून आता शासन ही रक्कम वसूल करण्याच्या तयारीत आहे. संबंधित विभागांना लवकरात लवकर वसुलीचे आदेश पाठवले जाणार आहेत. आता ज्या 2652 कर्मचारी महिलांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे उचलले त्यांच्याकडून आता या रकमेची वसुली करण्यात येणार आहे. प्रत्येक विभागाला याबाबतचे आदेश सामान्य प्रशासन विभागाकडून लवकरच सर्व शासकीय विभागांना देण्यात येणार असल्याची माहिती आहे.